नमस्कार मित्रांनो, आज आपण एकदम साधी आणि सोपी अशी हरभऱ्याची डाळीची भाजी बनवणार आहेत. त्यासाठी मी इथं ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. आता इथं हरभऱ्याची डाळ एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे. मी माझी ही घरचीच हरभऱ्याची डाळ आहे, त्याच्यामुळे मी धुतलेली नाही आहे. जर तुमची विकतची असली डाळ तर डाळ स्वच्छ धुवून आपण शिजू घालायची आहे. आता हिला मी 15 ते 20 मिनटं शिजत घातलेली आहे आणि तोपर्यंत आता आपण बाकीचा मसाला काय लागणार आहे ते बघूयात. मी इथं एक टमाटर घेतलेला आहे, एक मोठा कांदा आणि एक छोटासा कांदा घेतलेला आहे. अद्रकचा छोटासा बारीक तुकडा घेतलेला आहे आणि मी काही लसणाच्या थोड्याशा पाकळ्या घेणार आहे. मी अख्खा लसूण वापरणार नाही आहे. टमाट्याचे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत, कारण का आपल्याला टमाटर आणि कांदा सगळं हे मिक्सरला बारीक करायचं आहे. आता मी तर कांदा पण मोठा मोठा कट केलेला आहे. ही हरभऱ्याच्या डाळीची भाजी ना माझी आई बनवायची. आम्ही लहान होतोत ना, शाळेतनं आल्यावर इतकी जोराची भूक लागायची आणि ही भाजी असली ना की एकदम पोटभर जेवण व्हायचं. आता हे आपण कट केलेलं ना सगळं मिक्सरला बारीक करायचं आहे, एकदम ग्रेव्हीसारखं. मी अजिबात त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. आणि आपली डाळ पण आता मस्तपैकी छान शिजलेली आहे, एकदम अजिबात शिजवायची नाही आहे पूर्णासारखी. पण कढईतली डाळ पाण्यासोबत काढून घेतलेली आहे, पाणी अजिबात त्यातलं फेकून द्यायचं नाहीये. कढईमध्ये मी 1.5 पळी तेल वापरलेलं आहे, तुम्हाला कमी जास्ती टाकायचं असेल तर टाकू शकतात. मोहरी छान तडतडून झाली की जिरे आणि मी 2 ते 3 तेजपत्ता टाकलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट करून टाकलेल्या आहेत. लगेचच त्यामध्ये मसाला टाकलेला आहे, आपण जो बारीक केलेला आहे तो. लगेचच मसाले टाकायचे, धना पावडर, हळद, लाल तिखट आणि जो कट केलेला कांदा होता ना तो, आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. जास्ती मीठ टाकायचं नाही आहे, कारण का जे डाळीतलं पाणी आहे ना ते आपण भाजीला वापरणार आहेत. छानपैकी मसाला एकदम परतून द्यायचा आहे. 10 ते 15 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाला छान आपला परतून घ्यायचा आहे. 15 मिनटं झालेली आहेत आणि मस्तपैकी आता आपण बघूयात. हे बघा, मसाल्याने पूर्ण तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपला मसाला एकदम परफेक्ट मसाला तळून झालेला आहे आणि जो कच्चा कांदा टाकला होता ना तो पण छानपैकी आपला मऊ झालेला आहे. आता ही शिजलेली डाळ पाण्यासोबत आपण कढईमध्ये टाकायची आहे आणि मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. जर आपण एखाद्या वेळेस कच्चा कांदा टाकला ना भाजीला आणि तो मस्तपैकी भाजीमध्ये शिजून मऊ झाला ना, एकच नंबर चव लागते. तुम्ही नक्की ट्राय करा कच्चा कांदा टाकून, इथे 10 मिनटं आपण मस्तपैकी वाफ घेतलेली आहे आणि मी वाळलेली कोथिंबीर वरनं टाकलेली आहे, कारण का माझ्याकडं ओली कोथिंबीर नव्हती म्हणून मी एक व्हिडिओ बनवला आहे वाळलेल्या कोथिंबीरीचा. ती कोथिंबीर मी इथे वापरलेली आहे. आणि बघा, एकदम ग्रेव्हीची डाळ झालेली आहे आपली इथे तयार. तुम्ही ही चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत नाहीतर बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही इतकी चवदार होते ना आणि एकदम कमी टायमामध्ये आणि कमी सामानामध्ये. मग काय, मस्तपैकी थोडीशी कोथिंबीर टाकायची, कचकटून लिंबू पिळायचं आणि ताव द्यायचा. मला जर ही रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि एक लाईक नक्की करा.